लग्नाचे आमिष दाखवून एका तरुणीवर अतिप्रसंग करण्यात आला. ही घटना शनिवारी दहा ऑगस्ट रोजी Morshi पोलीस ठाण्यात उघडकीस आली. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध सुरू आहे. समीर जिमल अहमद, बावीस वर्ष, राहणार Morshi असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. समीरने पीडित बावीस वर्ष तरुणीचा विश्वास संपादन करून तिला प्रेमजाळ्यात फसवले. त्यानंतर त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यासोबत वारंवार बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र त्यानंतर समीर तिला टाळाटाळ करू लागला. त्यामुळे पीडित महिलेने Morshi पोलीस ठाणे गाठून समीर विरुद्ध तक्रार दाखल केली. तक्रारीविरुद्ध पोलिसांनी आरोपी समीर विरुद्ध बलात्कार व अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. The sting operation news, Morshi.